नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बळीराजा कृषी विज्ञान मंडळ लोळदगाव, तालुका जिल्हा बीड येथील प्रशिक्षण केंद्रावर आपण सध्या आहोत आणि या ठिकाणी नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती करत असताना विविध प्रात्यक्षिके कशा पद्धतीने करायची याविषयीची थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हे जीवामृत तयार करायचं आहे. तुम्ही तयार केलं म्हणलं होते जीवामृत? हा
आपलं मी मटेरियल दिलं मुलांना दिलेलं.
हा, बरोबर. हे जीवामृत तयार करा म्हणलं होतं. जीवामृत तयार करण्यासाठी युरियाच्या 10 पट रिझल्ट देणार हे जीवामृत आहे. युरिया टाकायचं आणि जीवामृत टाकायचं. युरियाचं घोट्याला लागतं आणि जीवामृताचं गुडघ्याला लागतं. इतकी फास्ट वाढ होती पिकाची. हा? आता जीवामृत तयार करायला काय लागतं? गोमूत्र. गोमूत्र कशात घेणार?
बकेटमध्ये गाईचं.
कशात? बकेटचं नाही, गाईचं घेणार.
हा.
कारण बरेच जण जातात म्हणतात गोमूत्र कशात घ्यायचं?
नाही नाही नाही, गाईचं चालत, याला गाईचं चालत.
गोमूत्र फक्त गाईलाच असतं. गोमूत्र गाईलाच असतं, बाकी म्हशीला नसतं.
हा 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 हा, गावरान.
हा, 10 लिटर गोमूत्र घ्यायचं, 10 किलो गाईचं शेण घ्यायचं, 2 किलो वडाच्या झाडाखाली माती घ्यायची, 2 किलो गुळ घ्यायचं आणि 2 किलो बेसन पीठ. कोणत्या डाळीचं बेसन पीठ घ्या. आता काय काय सुरुवातीला काय सांगितलं? 10 लिटर गोमूत्र, गाईचं गोमूत्र, 10 किलो गाईचं शेण, 2 किलो वडाच्या झाडाखाली माती. 2 किलो कशामुळं? वडाच्या झाडाखाली कशामुळे घ्यायची?
पालक.
हा, कशामुळं?
वडाच्या झाडाखाली जीवाणू असतो.
त्याच्यात पक्षी बसले असेल आणि पक्षी बसल्यावर नंतर विष्ठा पडती.
हा हा हा
काय खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बसतात, विष्ठा पडते, जीवाणू तयार होतात. जीवाणूयुक्त माती असते म्हणून आपल्याला ती घ्यायची. जर ती नाही भेटली तर बांधावर घ्यायची, तर केमिकल नाही मारलेलं, 2,4-D काय तणनाशक नाही मारलं, ती घ्यायची. 2 किलो काळा खराब गुळ घ्या आणि 2 किलो बेसन पीठ खराब असलं तरी चालतं. हा, 2 किलो ते घ्या आणि 200 लिटरचा बॅरल घ्यायचा आहे. आपण नंतर तिकडे पलीकडे जाणार, 200 लिटरचा बॅरल, त्याच्यात 150 ते 160 लिटर पाणी घ्यायचं. आणि तयार झालेलं मिश्रण सगळं त्याच्यात टाकायचं, बॅरलमध्ये टाकायचं. चांगलं 15 मिनिट त्याला ढवळायचं, हवा बंद करायचं. उन्हाळ्यामध्ये 3 दिवस हवा बंद करायचं, रोज 2 ते 3 टाइम ढवळायचं. चौथ्या दिवशी 1 एकरला पूर्ण एवढं जीवामृत तयार होतं. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात 6 दिवस हवा बंद ठेवायचं, रोज 2 ते 3 टाइम, 2 ते 3 टाइम ढवळायचं आणि 7व्या दिवशी 1 एकरला पुरण पुरतं ते 1 एकरला ते जीवामृत वापरायचं. आता हे तयार कुठं करायचं आहे? शेताच्या बांधावर, ज्या शेतात टाकतात ना त्या बांधावर करायचं. सावली असली तर ठीक आहे, नाही तर मग त्याला पोत्याने झाकून ठेवा. पण जर ते ढवळलं नाही तर स्फोट होतो बरं का.
हा हा हा.
वजन गॅस असतो त्याच्यामध्ये, ओझोन नावाचा गॅस तयार होतो त्याच्यात. ट्रायको हा ब्लो राहतो.
आमच्याकडे सर हेच आहे, ते फिरवायचं स्ट्रे टाईप.
हा, मी काय श्रेय सगळं आणतो शेतकऱ्याला मार्केटमधून खर्चिक काय नाही, काठीन ढवळायचं मग त्याला तिथं लक्ष राहतं.
हा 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 हा, नाही ना, डायरेक्ट हँडल करणार.
हा हा
हा हा
गॅस बाहेर काढतो आपला.
गॅस हा.
हा.
चला आता हे सगळं 10 किलो शेण ह्याच्यात, 10 पेक्षा जास्त येते. 10 किलो शेण त्याच्यात मिक्स करा, 2 किलो माती मिक्स करा. आता मला सांगा तुम्ही सुरुवातीला काय घेतलं आपण? 10 लिटर, 10 किलो पुन्हा 2 किलो, 2 किलो आणि 2 किलो गुळाच्या ऐवजी तुम्ही रस पण वापरू शकता, ऊसाचा रस.
शेण 2 किलो आणि ताक वापरलो आम्ही हे गाईचं.
ऐका ना, ते प्रत्येकाची एक एक ताकामध्ये लॅक्टिक ऍसिड असते, लिंबामध्ये सायट्रिक ऍसिड असतं आणि चिंचेमध्ये टार्टरिक ऍसिड असतं.
हा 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 हा.
हे असे वेगवेगळे काम करत असतात. समजा लिंबाची फवारणी केली तर रसशोषक किडाच्या तोंडात येईल सायट्रिक ऍसिड. त्याचा वेगवेगळे प्रयोग करतात की कोणी ताक टाकतं, कोणी अनेक टाकतं.
हे आपलं आम्ही
हा करा आता मिक्स करून घ्या.
त्याच्यात नाही ना.
नाही, शेण तुमच्या ह्याच्यात.
अगोदर
हा, आणि डायरेक्ट टाकू नका, ते फोडायचं, हिरगाळायचं ते.
गुळ चांगला फोडा मामा.
हा? हो, नुकतीच हे केली तुम्ही बुंदी. हा, बुंदी सारखं हे करायचं.
गुळ चांगला फोडा त्याच्यात तुम्ही जर चांगली माती लावला.
ते मग आता चिकट लागली पण.
तुम्ही शिवाय लक्ष द्या.
सगळं काय पण एकदम
नाही नाही नाही, ते
हे झालं. तुम्हाला कशी तयार करायची सांगायचं. त्याच्यानंतर हे महत्वाचं पार्ट टेंडरचा. सांगा, काय तयार करणार आहोत आपण हे? जीवामृत. हा?
हो.
कोणी जीवनामृत म्हणतं, पण जीवामृत. हा?
हा हा.
जीवामृत तयार करण्यासाठी सुरुवातीला काय घेतलं आपण?
नाही,
नंतर काय घेतलं?
10 किलो शेणखत,
हा, नंतर सांगा किती घेतलं? नंतर त्याच्यानंतर
2 किलो माती, 2 किलो.
हा, त्याचा व्हिडिओ करूया, वरून कर वरून. आता सांगा सगळं काय तयार करलो आपण?
जीवामृत.
हा? सुरुवातीला काय घेतलंय?
10 लिटर गोमूत्र, 10 लिटर गोमूत्र, 10 किलो शेण, 2 किलो माती, 2 किलो गुळ, 2 किलो बेसन पीठ.
मोठा आवाज आला पाहिजे. नंतर त्याच्यानंतर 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 आता हे काय तयार होतं ह्याचं?
जीवामृत.
हा, बुडत मात्रा घ्या. हा, कोणतं बी टाका, मिक्स करायचं.
अच्छा, टाकू सर? पण एक एक
ह्याच्यासाठी हे असते, आता मिक्स करायचं अंगावर जाईल ना शेण. टाका डायरेक्ट.
टाक ना सर, टाक ना. गोमूत्र आलं ना, गोमूत्र काय इकडे गोमूत्र टाका.
टाका. हो, आता हे बघा, असं 15 मिनिट ढवळायचं. थांबा, माझं प्रोसेस तुम्हाला करायचं. डावीकडून उजवीकडे असं ढवळायचं. हा हा, फक्त क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज नाही, फक्त क्लॉकवाईज ढवळायचं. आणि मग हे असं 15 मिनिट ढवळायच्या नंतर आता हे जे तयार ह्याच्यावर फेस येतो ना, ते ट्राय करून तयार होतं जीवामृतमध्ये. पण ह्याच्यातलं हे जे असते ना, नायट्रोजनचं प्रमाण 57% असते. तुमच्या युरियामध्ये किती? 46 असेल, हवेत नायट्रोजनचं प्रमाण असतं नंतर.
57%
हे असं 15 मिनिट ढवळायचं, त्याला हवा बंद करायचं. उन्हाळ्यात किती दिवस ठेवायचं हवा बंद करून?
3 दिवस.
आणि रोज किती टाइम ढवळायचं? हा, 2 ते 3 टाइम. हा, आणि हिवाळ्यात आणि पावसाळ्यात किती दिवस ठेवायचं? 6 दिवस ठेवायचं, 7व्या दिवशी एक एकरचा डोस आहे. हा, आणि ढवळायचं किती दिवस? किती वेळ? 2 ते 3 वेळ ढवळायचं, 15 मिनिट ढवळायचं आपल्याला. हा, हे असं ढवळून घ्यायचं. हे लक्षात आलं?
तुम्ही या इकडं. बाबा.
जीवामृत.
हा, जीवनामृत, जीवामृत. हा, बरं, जीवामृत तयार केलं. जीवामृत तयार करण्यासाठी काय काय घेतलं आपण?
10 लिटर गोमूत्र, 10 किलो शेण, 2 किलो माती, 2 किलो गुळ आणि 2 किलो दळपीठ.
हा, बरोबर. हा हा हा, बघा, हे सगळं मिश्रण करून आपण ह्याच्यात टाकलं. हा हा, उन्हाळ्यात किती दिवस ठेवायचे?
200 लिटर पाणी. हे 3 दिवस,
हा, आणि हवा बंद ठेवायचे. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात?
6 दिवस, 3 टाइम 1 एकर.
हा, हवा बंद ठेवायचे. रोज 2 ते 3 ठेवायचे. किती एकरचा डोस आहे हा? हा, नाही नाही, माझ्या लक्षात असेल ना. <laughs> कोण सांगू तुम्हाला? आधी मला सांगू शकतो काही. आणखी कोण आहे सांगा. डाळिंब असेल किंवा मोसंबी असेल त्याला ड्रेंचिंग करून द्या. हा? 1 एकरच्या बागेमध्ये 200 लिटर वापरायचे. आता जर फवारणी करायची असेल, तुमच्याकडे हरभऱ्यासारखं पीक असेल, हां, त्याच्यावर एका पंपामध्ये 1 ते 1.5 लिटर घ्या, म्हणजे पहिली फवारणी करण्यासाठी. दुसरी फवारणी करण्यासाठी 1.5 ते 2 लिटर घ्या आणि तिसरी फवारणी ज्यावेळेस करता ते थोडंसं 3 लिटर पण घ्या. डायरेक्ट जास्त घेऊ नका, हरभऱ्यासारखं पीक जळतं कधी कधी गोमूत्रामुळे. हां, काय हा गोमूत्र बारीक जे पीक असतं तशा पद्धतीने फवारणी करायची. आणि तुम्ही ड्रेंचिंग ज्यावेळेस करतात पिकाला, तर ह्याचं द्रावण समजा तुमच्या एका 400 झाडाचं एक एकरमध्ये 300 झाडं असेल साधारण. हां, किती झाडं? 300 बसत किती बसत?
डाळिंबाची, मोसंबीची आपली 16-12 वर 2 एकर मध्ये 400 बसलेले.
मोसंबीचे 400 म्हणजे 200 झाडं भेटतात.
16-12 16-12.
मग आता हे 200 झाडं बसते तर एका आता 200 लिटर आहे, हं? त्याच्यामध्ये 400-500 लिटर द्रावण तयार करायचं, हं? हे वाढवायचं आणि ड्रेंचिंग करून त्याला 2-2 3-3 लिटर टाकून द्यायचं ड्रेंचिंग करून सगळ्या बागेत. आणि ह्याची फवारणी पण करता येते, ड्रेंचिंग पण करता येते, ओलसर जमिनीवर बकेटमध्ये घेऊन शिंपडता पण येते तुम्हाला.
तर आम्ही अगोदर काय केलं तर छोटं केलं होतं.
तुमचं बोकड्या फिकड्याचं आयुर्वेदिक आहे,
हा हा हा
नाही नाही,
चालतं ना?
कोपऱ्या.
कोकरा पडला तर मग त्याला वांग्याला आणि त्याला.
हा, खत ना, हा तेच, हा चला सगळ्या पिकावर चालतं.
अच्छा अच्छा.
रोग प्रतिकार शक्ती वाढते, म्हणजे पिकातली रोग प्रतिकार शक्ती वाढते सगळ्यात महत्त्वाचं.
हां हां.
सर, फळबागेला प्रमाण कसं?
हा?
प्रमाण फवारणीसाठी?
हेच तर चालू आहे.
नाही नाही, फळबाग जे आहे समजा फवारणी करायची तुम्हाला तर
डाळिंबाला आपलं.
डाळिंब, मोसंबी.
डाळिंब वगैरे जे असतं, समजा एक वर्षाचं पीक असेल ना, एक वर्षाचं झाड आहे समजा तुमचं, मोठे झाड तर एका पंपामध्ये 3 लिटर घ्यायचं आणि फवारणी करायची.
नाही, मोठे झाले. 15 लिटरच्या पंपाला 3, 20 लिटरच्या
नाही 20 लिटर. हा
सर,
पंपाला 3.
हा, 18 लिटरचा राहतो पंप आता.
पण हे हा सर, मग हे भानवाचं किती भानव समजा आपण मिरची लावली समजा.
हा, तुम्हाला लागतंय किती? एक एकरचा डोस आहे हा 200 लिटरचा, 200 लिटर एका एकरचा.
हो, एक एकर.
आता फवारणीला कमी लागणार आणि मातीतून देण्यासाठी 200 लिटर लागतो तुम्हाला.
हो. अच्छा, तर मग म्हणजे मी समजा 20 गुंठे मिरची लावली, त्याला किती घ्यावं लागेल असं?
हा हा, 20 गुंठ फवारणीसाठी तुम्हाला 5-7 लिटर म्हणत असेल फवारणीसाठी, आणि मातीतून देण्यासाठी
5 लिटर. हां.
मातीतून जर द्यायचं
तुम्हाला हे 100 लिटर बसेल. हा, दारातून पाटातून जायचं.
फवारणीसाठी कमी, मातीतून द्यायला प्रमाणात आपलं दोन्ही चांगलं
आता हे द्यायचं कसं, बांधावर ठेवायचं, ह्याला एक नळ काढायचं, हा तुट्टी काढायची आणि पाटाच्या पाण्यातून बारीक तुट्टी काढायची, सोडून द्यायचं.
आणि
हा, बरोबर बरोबर. काय नाही, दोरी भरपूर आहे ना दोऱ्या फिरे.
उलट झालं सर.
बघा ना. हा, इकडे दोरी घ्या.
ही दूर.
रोज रोज सुरू असतं, रोज करावं लागतं.
पेन पेन.